हॅलो, नमस्ते सर्वांना. घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही एका अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणाला भेट देण्यासाठी निघालो होतो. हे ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजे वडील शहाजीराजे भोसले यांचेही वडील मालोजीराजे भोसले यांचं हे समाधीस्थळ आहे. आणि वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिराच्या समोरच हे समाधीस्थळ आहे. पण शोधायला एवढा वेळ लागला ना की वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिराकडे जाताना जे स्टॉल्स लागतात ना, त्या स्टॉल्सने इथे अतिक्रमण केलेलं आहे आणि स्टॉल्सच्या मागे हे समाधीस्थळ दडलेलं आहे असं वाटलं. आणि मग शोधत शोधत आम्ही समाधीस्थळापर्यंत पोहोचलो. तर बघा कसली भव्य दिव्य ही इमारत आहे. मोठमोठ्या दगडी मजबूत आणि भक्कम स्तंभांवर ही इमारत उभी आहे आणि छान उंच असं इथे घुमट आहे. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटलं की हे समाधीस्थळ येणाऱ्या जाणाऱ्यांना किंवा इथे जे टुरिस्ट व्हिजिट करतात त्यांना व्यवस्थित निदर्शनास येत नाही, त्यांना रोडवर हे व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे ही एक दुर्लक्षित वास्तू आहे असं थोडा वेळ वाटलं. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाधीस्थळाला भेट दिल्यानंतर अगदी भरून पावल्यासारखं वाटलं. म्हणजे मालोजीराजे भोसल्यांच्या समाधीस्थळाचं आपण दर्शन घेऊ शकलो म्हणून खरंचच आपण खूप नशीबवान आहोत असं वाटलं. पण एक गोष्ट बघून मात्र मी सुखावले की हे समाधीस्थळ येथील गावकरी उघडतात. समाधीस्थळावर धूळ वगैरे बसलेली असेल तर व्यवस्थित दररोज हे समाधीस्थळ साफ केलं जातं. इथे जो दिवा लावलेला आहे त्यामध्ये तेल ओतून दिवाही सतत तेवत ठेवलेला असतो आणि अशा प्रकारे गावकरी समाधीस्थळाची व्यवस्थित काळजी घेतात. हे बघून खरंचच मी खूपच सुखावले होते. आणि आपले जे मालोजीराजे भोसले आहेत ना, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आहेत आणि यांनी वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिराचा 16व्या शतकामध्ये जीर्णोद्धार केला होता. आणि ज्या व्यक्तीने घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे त्या व्यक्तीचं समाधीस्थळ एवढं दुर्लक्षित असावं का, असा विचार थोडा वेळ मनात आला. पण असो, तुम्ही सर्वांनी जेव्हाही वेरूळ दर्शन करणार त्यावेळी ह्या मालोजीराजे भोसलेंच्या समाधीस्थळाला नक्की व्हिजिट करा. इथे व्हिजिट केल्यानंतर मात्र ऊर खूप अभिमानाने भरून आल्यासारखं वाटतं आणि मलासुद्धा खूप आनंद झाला होता. तर बघा, मालोजीराजे भोसले हे जे आहेत ना, त्यांचा मृत्यू इंदापूर येथे विजापूर सल्तनतीविरुद्ध त्यांनी जी लढाई केली होती त्यामध्ये झाला होता. सर्वांनी नक्की ह्या समाधीस्थळाला व्हिजिट करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.